नमस्कार मित्रांनो, पहलगाम या विषयावरती आपण आज तिसरा व्हिडिओ करतोय, सलग तिसरा व्हिडिओ करतोय. आणि हा सलग तिसरा व्हिडिओ थोडासा वेगळ्या पद्धतीची माहिती देणारा किंवा वेगळ्या पद्धतीचा संवाद साधणारा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, तुम्हाला याच्यातून बरीच आजवर अज्ञात असणारी माहिती मिळणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे या हल्ल्यानंतर आपल्याकडे लगेच चर्चा सुरू झाली की आता काश्मीरवरच्या पर्यटनावर बहिष्कार टाका, हे करा, ते करा. आजपासून 40 वर्षांपूर्वीचे असणारे हिंदू आणि आजचे हिंदू यांच्यामधला जर मूलभूत फरक असेल तर ते लोक आपल्यापेक्षा आपल्या धर्माच्या संकल्पनांशी जास्त कनेक्टेड होते. आपल्या इतके ते लोक उथळ नव्हते, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. काश्मीरमधला दहशतवाद आपल्यासाठी नवीन नाहीये. 1989 पासून आपण हा दहशतवाद बघतो आहोत. त्यामुळे आजच्या डेटला आपण 25, 35, 35-40 वर्ष तर नक्की या दहशतवादाला झालेली आहे. पण या 35-40 वर्षामध्ये माझ्या मते अमरनाथची यात्रा मधल्या कोरोनाचा काळ आणि इतर एखाद दोन उदाहरणं जर सोडली तर अमरनाथची यात्रा कधीही थांबलेली नाही. सैन्याचं संरक्षण असायचं तरी सुद्धा जीव जाण्याची भीती असायची. असं असताना सुद्धा अमरनाथच्या यात्रेला कधीही कमी गर्दी झाली असं झालेलं नाही. मग मृत्यूच्या छायेमध्ये त्या अमरनाथाचं दर्शन घेण्यावाचून असं काय अडलेलं आहे, असा प्रश्न कुठल्याही सामान्य पुरोगामी हिंदूला पडू शकतो. पण आपल्या धर्मामध्ये आणि जगभरातील कायद्यांमध्ये एक शब्द फार महत्वाचा आहे. तो शब्द आपल्याला माहिती असला पाहिजे. तो शब्द म्हणजे आहे वहिवाट. वहिवाट याचा अर्थ असा होतो की एखादी जागा तुमच्या मालकीची आहे तर त्या जागेवरतून तुमचं जाणं येणं असलं पाहिजे. त्या जागेवरनं तुमचं जाणं येणं असेल तर आपोआप त्या जागेवरचा तुमचा हक्क अबाधित राहतो. मग आजही त्या जागेला कुणी क्लेम केलं की माझ्या मालकीची जागा आहे, तर नाही, ही आमची वहिवाट आहे, आम्ही रोज इथून जातो आणि याचा कागद पण माझ्या नावाने, ही जमीन माझीच आहे, हे तुम्ही छाती ठोकून सांगू शकता. पण त्याच्यासाठी तुमची वहिवाट असणं आवश्यक आहे. काश्मीर ही भूमीच कश्यप ऋषींची भूमी, कश्यपांच्या तपानी पुनीत झालेली भूमी. काश्मीर या भूमीबद्दल आणि खास करून पहलगामबद्दल तुम्हाला माहिती नसणारी माहिती सांगण्यासाठीच आज मी इथं आलेलो आहे. आपल्याला पार्वती, तिचा पुत्र गणेश, मग शंकरांनी त्याचं मस्तक उडवणं ही कथा सगळ्यांना माहिती आहे.
तर हे जे घडलं होतं ना की जगदंबा पार्वतीच्या मुलाला तिने, गणेशाला तिने पहेरेदार म्हणून नियुक्त केलं आणि तिने नियुक्त केल्यानंतर शंकर आले, शंकरांनी बघितलं, त्यांनी महादेवाला आत प्रवेश दिला नाही, महादेवाला संताप आला आणि त्यांनी गणेशाचं मस्तक उडवलं. मग त्यानंतर एक हत्तीचं डोकं आणून जोडलं गेलं आणि गणेशाला अमरत्व प्रदान केलं गेलं, प्रथम पूज्य पद प्राप्त झालं. हे सगळं जे घडलंय ना, हे पहलगाममध्ये घडलेलं आहे. ओके. आणि पार्वतीच्या मलापासून उत्पन्न झालेल्या पुत्राला शिवानी इथे अमरत्व प्रदान केलं, म्हणून या स्थानी असलेल्या शिवलिंगाचं किंवा शिवमंदिराचा उल्लेख ममलेश्वर असा केला जातो. ओके. तर ममलेश्वर रूपाने या पहलगाममध्ये शंकर विद्यमान आहे. आता जे लोक पहलगामला पर्यटक म्हणून जातात त्यांना हे ममलेश्वराचं मंदिर दाखवलं जातं का नाही याची मला कल्पना नाही. ते मंदिर चांगल्या अवस्थेत आहे का भग्न केलं गेलं याची पण मला कल्पना नाही. पण तुम्ही जर पहलगामला जाणार असाल तर तिथं ममलेश्वर असला पाहिजे आणि जर ते मंदिर उद्ध्वस्त झालं असेल तर ते मंदिर केंद्र सरकारने परत एकदा बनवलं पाहिजे, कारण त्या स्थानाचं आपल्या हिंदूंसाठी हे सर्वात महत्वाचं रूप आहे. आपल्यासाठी ते स्थान महत्वाचं आहे. तिथे आपली वहिवाट असणं आणि आपण तिथं वारंवार जात असणं आवश्यक आहे, कारण त्या स्थानी गणेशाला अमरत्व प्राप्त झाले. ठीक आहे. पहलगाम या गावाचं अजून एक दुसरं तुम्हाला मी आध्यात्मिक महत्व सांगतो. पहलगामचा उल्लेख आपल्या प्राचीन शास्त्रामध्ये वैश्रवण घाटी असा केला जातो. वैश्रवण घाटी म्हणजे कोण? तर जो विश्रवा आहे, हा विश्रवाचा पुत्र तो वैश्रवण. वैश्रवण म्हणजे कोण? तर कुबेर किंवा रावण हे विश्रवाचे पुत्र. मग ही घाटी जी आहे किंवा हा जो भाग आहे या भागामध्ये कुबेर आणि रावण हे पूज्य किंवा उपास्य मानले जातात. आता अमरनाथची जी यात्रा सुरू होते ती या पहलगाम पासून सुरू होते. त्यामुळे पहलगाम हे जे आहे हे तीर्थस्थळ आहे. तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये जर जाणार असाल तर कश्यप ऋषींच्या भूमीमध्ये जी अत्यंत पावन, अत्यंत पवित्र भूमी आहे, जिथे साक्षात शिवाचा निवास आहे, जिथे साक्षात गणेशाचा निवास आहे, आपल्या भारतातील आपल्याला ज्ञात असणाऱ्या सर्व प्राचीन ऋषी मुनींनी इथं येऊन तपस्या केलेली आहे आणि आजही अनेक ऋषीमुनी या काश्मीर भूमीमध्ये जाऊन तपस्या करत आहेत.
त्यामुळे ही आपल्यासाठी तपोभूमी आहे, ती आपल्यासाठी पुण्यभूमी आहे, हे आपल्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून तुम्ही इथे जाताना पर्यटक म्हणून जाऊ नका, तीर्थयात्री म्हणून जा. यात्री म्हणून तुम्ही या ठिकाणी जा. तुमचा भाव बदलला जाणं खूप आवश्यक आहे. मग ज्या ठिकाणी आपल्यासाठी आध्यात्मिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या इतक्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, घडल्या आहेत, तर ही भूमी सातत्याने आपल्याच ताब्यामध्ये राहायला पाहिजे. चार मुसलमान किंवा चार कन्व्हर्टेड मुसलमानांना आपण आपली भूमी गिळंकृत करण्याचा अधिकार देण्याची काहीही गरज नाही. तिथं दहशतवाद आहे, तिथं पाकिस्तानातून येणारे दहशतवादी घेऊन येऊन उच्छाद घालतायत, तर हे आजचं चित्र नाहीये, 40 वर्षापासूनचं चित्र आहे. आज फक्त फरक काय पडला की आपण 370 रद्द केलं, 35(1) रद्द केलं, तिथं एक लोकशाही राजवट स्थापन केली आणि आपल्याला असं वाटलं की भारतातल्या अन्य कुठल्याही शहरासारखं किंवा राज्यासारखं काश्मीर सुरक्षित झालेलं आहे. ते सुरक्षित झालं आहे हा भ्रम आपला आणि केंद्र सरकारचा दोघांचाही झाला. हा भ्रम या हल्ल्यानी ऑलरेडी दूर झालेला आहे. केंद्र सरकारनी आणि केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाने पुढाकार घेऊन हे घोषित करणं आवश्यक आहे की आजपासून 2, 3, 5 वर्षांपर्यंत आम्ही लष्कराला तितकेच अधिकार देऊन आणि तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये जम्मू काश्मीरमध्ये डिप्लॉय करणार आहोत. कुठल्याही हिंदूंनी घाबरू नये आणि इथं तीर्थयात्रा करण्यासाठी आवर्जून यावं. या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने सुद्धा गांभीर्याने प्रयास करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हिंदूंनी सुद्धा या गोष्टीकडे सकारात्मकपणे बघणं आवश्यक आहे. तिथले पर्यटक किंवा तिथले स्थानिक काश्मीरी आपल्यावर प्रेम करतात का नाही, ते आपल्याबद्दल चांगला विचार करतात का नाही, हे करतात का नाही, ते करतात का नाही, हे सगळे तुमचे प्रश्न आणि आक्षेप त्या जागी 100% योग्य आहेत. पण आपल्याला जम्मू काश्मीरमधली आपली वहिवाट कायम ठेवायची आहे. काहीही झालं तरी कायम ठेवायची आहे. आज तुम्ही वहिवाट कायम ठेवाल तर उद्या ती संपूर्ण भूमी तुम्हाला तुमच्या टाचेखाली आणता येते आणि हिंदू संस्कृतीने तिला तुम्हाला पुन्हा एकदा नटवता येतं. 500 वर्षाचा लढा देऊन जर आपण राम मंदिर परत मिळवू शकतो, तर 40 वर्षाच्या लढ्यानंतर आपल्याला काश्मीरवरचा हक्क सोडायची गरज नाही. आपण काश्मीरमध्ये जायचं आहे, पर्यटक म्हणून जायचं आहे, पण पर्यटनापेक्षा आपण तीर्थक्षेत्री जातो आहोत, आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो आहोत, या भावनेतून जायचं आहे. बेसावध राहायचं नाही. सैन्याची, पोलीस खात्याची योग्य ती मदत घ्यायची. एकट्याने कुठेही फिरायला जायचं नाही, पण काश्मीरमध्ये जायचं आहे, वहिवाट कायम ठेवण्यासाठी म्हणून जायचं आहे. आपण हिंदू आहोत, आपण कुणालाही भीत नाही हे दाखवण्यासाठी आणि हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला काश्मीरमध्ये जायचं.
मला आशा आहे की तुम्हाला माझा हा मुद्दा समजला असेल, पटला असेल आणि या दृष्टीने सुद्धा तुम्ही या गोष्टीकडे बघाल ही मला खात्री आहे. धन्यवाद.